हाय फ्रेंड, आयु Archana डिझायनरमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला असा डिझाईन असा करायचा आहे गळा, तर त्यासाठी आपण पेपर कटिंग करणार आहोत आणि हा डायरेक्ट आपण कपड्यावरसुद्धा करू शकतो. तर आपण जी उंची आहे त्याच्यामध्ये एक इंच मिळवलेला आहे, तर त्याच्यासाठी अर्धा इंच खाली आणि अर्धा इंच वरती असं सोडून देतो. तर आपण एक इंच पूर्ण सोडून द्यायचं. त्या तस त्याचप्रकारे आपण रेष ओढून घेतलेली आहे आणि आपला जो मोंढा आहे तो आपण व्यवस्थित ड्रॉ करून घेऊ आधी. तर आपलं शोल्डर आहे, तर आपलं शोल्डर साडेसहा इंच आहे. हा बोटनेक गळा आहे त्याच्यामुळे साडेसहाच घ्यायचं, बरोबर सहा साडेसहा इंचावर. तर तिथे पण आपण ड्रॉ करून व्यवस्थित घेऊया साडेसहा. आणि जो आपला मोंढा आहे तो सहावर घेतलेला आहे. आपली जी छातीची घडी आहे ना ती बत्तीस आहे, आठ चौक बत्तीस म्हणजेच आठ, आठमध्ये दीड इंच मिळून साडेनऊची घडी घेतलेली आहे. तर त्याच्यामुळे त्याच्या आपला जो मोंढा आहे तो सहाच घ्यायचा आणि त्या मोंढ्यालासुद्धा आपण आकार देऊन घ्यायचा. आणि आता आपण शोल्डर घेऊया. बोटनेक गळा असल्यामुळे आपला साडेसहाचा शोल्डर आहे पूर्ण. तर इथे आपण साडेतीन इंच घेतलेला आहे गळा खोली आणि जे आपलं शोल्डर आहे ते तीन येईल. मग मग साडेतीन साडेतीन इंचावर एक लाईन ओढून घेऊया आपण. लाईन ओढून झाली की जो गळा आहे तो साडेतीन इंचाचा आहे. इथे गळा खोलीचं अंतर लिहिते मी थ्री पॉईंट फाय इंच आणि ते थ्री इंच. अशाच प्रकारे आता आपण खाली पण ओढून घेतले आणि जो वरचा गळा आहे तो साडेतीन इंचाचा आहे, तीन इंचच घेऊया आणि तिथे लाईन ड्रॉ करून घेऊया. आणि आपल्याला जेवढा खालचा गळा हवा आहे तेवढा आपण लांब ठेवायचा. तर हा गळा आठचा आहे, तर आठ नऊ आठचा घेतलेला आहे, तर त्या पद्धतीने ड्रॉ करून घेतला. आता इथे काय करायचं, जी आपली रेष आहेत ना जो चौकोन तिचा मध्य करायचा आहे आपल्याला. तर ही सोपी स्टेप, टेप फक्त उलटा करायला केला मी, तर त्याच्या मध्य काढून घ्यायचा आणि पट्टीने ड्रॉ करून घ्यायचा आपण. आणि ही रेष आणि ही रेष मिळवून घ्यायचा. असा पण गळा खूप छान दिसतो, पण थोडासा राऊंडमधून घेतला आतमध्ये तर तो गळा आणखीन आपल्याला जसा मी चित्रात तुम्हाला दाखवला आहे त्याचप्रमाणे मी जसा शिवलेला आहे तसा सेम टू सेम हा गळा आहे. तर थोडासा आतमधून कोरून घ्यायचा.
म्हणजे कसं थोडासा गोल असा छान आकार येतो. तर आता आपण हे कट करून घेऊया आणि त्याच्याबरोबर आपण गळ्याला सुद्धा आकार देऊन घेऊया. आणि आता हे आपण कट करून घ्यायचं आहे आपल्याला हा गळा पण. मग बघा आपला आकार खूप सुंदर येतो. आणि ह्या ब ब्लाऊजला आपण लेस लावू शकतो किंवा असा गो मी जशी गोल्डन कलरची हे लावलेलं आहे ल पायपिंग, त्या पद्धतीने तुम्ही ती पायपिंग पण लावू शकता, ते पण खूप सुंदर दिसतं एकदम सिम्पलमध्ये. आणि जेव्हा आपण लेस लावते ब्रॉडमध्ये ती पण अतिशय सुंदर दिसते, कोणताही लावा. आणि इथे मध्ये आहे ना हे लावायचं आपल्याला लेस नॉट लावायच्या, तर नॉट खूप छान दिसतात तिथे पण. त्याच्यामुळे आपण इथे अंतर ठेवत नाही आहे, पूर्ण तिथूनच कट करतो आहे, कारण तिथे आपल्याला not join करायचे आहे. अशा राऊंडच कट करायचा आहे आपल्याला गळा. तर बघा आपला गळा कट करून झालेला आहे. त्याचबरोबर मोंढा आहे तो पण आपण कट करून घेणार आहोत. आणि बघू शकता खूप सुंदर आपला आकार आलेला आहे, एकदम चौकोनी वगैरे. आणि याला लेस लावा, काही पण लावा, खूप सुंदर दिसतो ब्लाऊज. न काही लावा, नुसता उल पलटी केला ना हा गळा तरी पण खूप सुंदर दिसतो. मग इथे मध्ये नॉट लावायच्या फक्त. चला तर बाय.